खडक पोलीस स्टेशनची कामगिरी. खुनाच्या गुन्हयातील आरोपीला 2 तासात केले जेरबंद. दिनांक 6/8/2025 रोजी गल्ली नंबर 3 54 HP एणगा के मळापत्राच्या शेडजवळ लोहियानगर पुणे या ठिकाणी फिर्यादी यांना भाऊसागर राजू अवडे यांची वयवर्ष 23 यास त्यांच्या मामाचा मुलाचा आरोपी नामे सूरज नंदू सकट वयवर्ष 25 याने गाडीची चावी दिली नाही या कारणावरून नाकातोंडावर बुक्क्यांनी जबर मारहाण करत त्यास खाली पडून जीवे ठार मारून त्याचा खून केलेला आहे. म्हणून फिर्यादी यांना दिलेल्या तक्रारीवरून खडक पोलीस स्टेशन पुणे गुन्हा रजिस्टर नंबर 410/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) प्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्याच्या आरोपी नामे सूरज नंदू सकट वयवर्ष 25 राहणार म्हस्कोबा मंदिराजवळ लोहियानगर पुणे हा गुन्हा केल्यानंतर तेथून पळून गेला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक खडक पोलीस स्टेशन श्रीमती शर्मिला सुतार व पोलीस निरीक्षक श्री मनोजकुमार लोंढे यांनी सर्वेलन्स पथकाचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी योग्य त्या सूचना देऊन मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे आरोपी सूरज नंदू सकट याचा शोध चालू असताना पोलीस अंमलदार आशिष चव्हाण व इरफान नदाफ यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गुन्ह्यातील पाहिजे आरोपी सूरज नंदू सकट हा म्हस्कोबा मंदिरा चौक परिसरात लोहियानगर पुणे या ठिकाणी आलेला आहे. सदर बातमीच्या ठिकाणी तपास पथकाचे अधिकारी सहपोलीस निरीक्षक श्री अर्जुन कुदळे व सर्वेलन्स पथकातील पोलीस अंमलदार आशिष चव्हाण व इरफान नदाफ, अक्षयकुमार बाबळे, विश्वजित गोरे, कृष्णा गायकवाड हे गेले असता तेथे पाहिजे आरोपी सूरज नंदू सकट यांनी शिताफीने पकडून दाखल गुन्ह्यातील दिनांक 6/8/2025 रोजी अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 ऋषिकेश रावले व सहपोलीस आयुक्त फरासखाना विभाग श्रीमती अनुजा देशमुख यांच्या अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीमती शर्मिला सुतार व पोलीस निरीक्षक मनोजकुमार लोंढे, सहपोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे व पोलीस अंमलदार आशिष चव्हाण व इरफान नदाफ, अक्षय कुमार वाबळे, विश्वजित गोरे, कृष्णा गायकवाड यांच्या पथकाने केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.